काही दिवसावरच निवडणुका येऊन ठेपलेल्या आहेत आणि नेहमीप्रमाणे केसरकर साडेचार वर्ष कोमात असणारे केसरकर आता जोमात दिसायला लागलेले आहेत. ती नेहमी केसरकरांची कार्यपद्धत राहिलेली आहे की निवडणूक आली की दोन तीन महिने जोमात माझ्यासारखा लोकप्रतिनिधीच या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये, या जगात दुसरा कोणीच नाही. मी जो काही विकास करू शकतो आणि मी काही जनतेचा विकास केला किंवा इथल्या मतदारसंघाचा, इथल्या जिल्ह्याचा विकास केला तो कुणी करूच शकत नाही. माझ्यासारखा सक्षम लोकप्रतिनिधी कोणी होऊच शकत नाही, अशा वल्गना करणाऱ्या दीपक केसरकरांनी खऱ्या अर्थानं राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब आणि राष्ट्रवादीचे नेते सन्माननीय अमोलजी कोल्हे साहेब यांनी जोरदार चपराक दिलेली आहे. हे खऱ्या अर्थानं जयंत पाटील साहेबांनी सांगितलं आणि कोल्हे साहेबांनी सांगितलं, गेली पंधरा वर्ष मी ताज हॉटेलच्या गजाली ऐकतोय. चक्क पंधरा वर्ष मी ह्या ताज हॉटेलच्या गजाली ऐकतोय, ज्या ताज ताजच्या आज भूमिपूजनाची तारीख जाहीर करतायत केसरकर, त्या ताजच्या गेल्या पंधरा वर्ष मी गोष्टी ऐकतोय. त्यामुळे कोल्हे साहेबांनी तर गद्दारच ठरवलेला आहे आणि त्यामुळे आजपर्यंत आम्ही सगळे बोलत होतो, आमचे सर्व पदाधिकारी किंवा विरोधक म्हणून बोलत होतो की केसरकर अ-, अकार्यक्षम आहेत, परंतु ज्या पद्धतीने राष्ट्रवादीच्या प्रदेशाध्यक्षांनी जयंत पाटील साहेबांनी इथं येऊन सावंतवाडीत वक्तव्य केलं, त्यामुळे केसरकर संपूर्ण महाराष्ट्रात किती बदनाम आहेत हे सिद्ध होत आहे. संघाचा विकास करू शकले नाहीत, ते अकार्यक्षम आहेत. नेहमीच्या पद्धतीने केसरकर आज निवडणुका आल्याजवळ अनेक घोषणा करतायत. ताजबद्दल सुद्धा ते घोषणा करतायत भूमिपूजनाचे, परंतु सर्वसामान्य जनतेचं काय, तिथे आंदोलन चालू आहे, शेतकऱ्यांचं असेल, जमीन मालकांचं असेल, आंदोलन चालू आहे आणि अशा वेळी तुम्ही भूमिपूजनाच्या गोष्टी करता, म्हणजे केवढी दिशाभूल तुम्ही करताय आणि किती किती वेळा तुम्ही दिशाभूल करणार, किती वर्ष करणार, आणि हे जनतेने समजून घेणं गरजेचं आहे. यांच्या दिशाभूल करण्याच्या ज्या काही गोष्टी आहेत त्याला किती वेळ आपण बळी पडणार आहोत.
म्हणजे केसरकर वेळोवेळी इलेक्शन निवडणुका आल्या की दिशाभूल करण्याचा एक त्यांच्याकडे काय म्हणतात ना चांगली कला आहे आणि त्या कलेचा कलेला ते वाव देतात. तीन महिने त्या कलेला केसरकर चांगल्या पद्धतीने वाव देतात आणि जनता त्याला बळी पडते, अशा तऱ्हेचं होतं. पण ह्यावेळी माझी जनतेला हाक आहे की केसरकरांना आपण ओळखलेलं आहे, गेली पंधरा वर्षात हे काही करू शकले नाही. उलट गेल्या वेळी अडीच वर्षात केसरकरांवरती गद्दारीचा ठपका लागला, विश्वासघात करून त्यांनी सत्ता स्थापन केली.
पत्रकार परिषद चालू आहे.
ह्या सत्ता स्थापन करत असताना आजच्या घडीला त्यांच्या सहकाऱ्यांवरती आज बाउन्सरची ठपके लागतायत, चांदा ते बांदामध्ये भ्रष्टाचार केल्याचे ठपके लागतायत, कोणावरती दयावान झाल्याच्या ठपका लागतायत. म्हणजे हे जे ठपके आहेत हे भ्रष्टाचाराचे ठपके आहेत, हे जनतेमध्ये दहशतवाद वाजवण्याचे मुद्दे आहेत. ही खऱ्या अर्थानं सत्तेचा दुरुपयोग केलेला आहे आणि त्यामुळे जनतेने हे सगळं ओळखणं गरजेचं आहे की कशा तऱ्हेने केसरकर आज केसरकर म्हणतात आपण कधी दहशतवाद, पण केसरकरांचा थंड दहशतवाद हा नेहमी जनतेसमोर येतोय. त्यांचे सहकारी आज कशा तऱ्हेने कॉन्ट्रॅक्ट मिळवण्यासाठी काय करतायत, ज्या पद्धतीने बाउन्सरगिरी होते आणि केसरकर चूप आहेत, यावरनं कशा तऱ्हेने केसरकरांचा याला पाठिंबा आहे हे जनतेसमोर येतंय. आज केसरकरांच्या चांदा ते बांदामधून भाजपचे नेते राजन तेलींनी जाहीर केलं की एकोणतीस लाखाचा भ्रष्टाचार झालाय ट्रान्सफॉर्मर देण्यामागे, म्हणजे डीपी देतो त्यामध्ये एकोणतीस लाखाचा भ्रष्टाचार. माझा तर पूर्ण मागणी आहे, म्हणजे आजच मी कलेक्टर साहेबांना भेटणार आहे किंवा उद्या सकाळी भेटेन की ह्या चांदा ते बांदामध्ये एम एस सी बी मार्फत दिलेल्या सगळ्या ट्रान्सफॉर्मरची चौकशी करा. भ्रष्टाचार झाल्याचे एक उदाहरण समोर आलेलं आहे, परंतु माझं म्हणणं आहे बराच मोठा भ्रष्टाचार झालेला आहे आणि त्यामुळे या सगळ्या चौकशी होणं गरजेचं आहे. ट्रान्सफॉर्मर दिले गेले हे कुठच्या निकषावर दिले गेले जनतेला किंवा लाभार्थ्यांना कुठच्या निकषावर दिले गेले हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण आम्ही सुद्धा याद्या मागवल्या, त्याच्यामध्ये सुद्धा असंख्य संशय व्यक्त करणाऱ्या यादीमध्ये नावं आहे आणि त्या संदर्भात आजच्याच किंवा उद्या सकाळी आमचं शिवसेनेचं शिष्टमंडळ जिल्हा प्रमुख बाबूराव धुरी यांच्या नेतृत्वाखाली कलेक्टर साहेबांना भेटणार आहोत.